साहेबांचे पकडून पाय सत्तेच्या मिळवल्या नाड्या आणि बाईच्या कमरेला इळखा मारून नाचतोय हर्बल भाड्या. तसंच आमच्या मातोश्रीचं चांगलं चाललं होतं, भाजप सेनेचं चांगलं प्रेम होतं, 25 वर्षाची युती होती, चांगले नांदत होते. पण त्या घरामध्ये संजय राऊत सारखी एक अवदसा घुसली आणि मातोश्रीचं वाटोळं झालं. एवढ्या सोनिया गांधीबद्दलच्या आणि काँग्रेसबद्दलच्या तीव्र भावना बाळासाहेबांच्या असताना सोनिया गांधींच्या पाया पडायला उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव गेले आणि सत्तेच्या खुर्चीसाठी त्या महाराष्ट्राच्या जनतेची बेईमानी केली. उद्धव ठाकरेंनी बेईमानी केली, ओला कचरा, सुका कुत्रा आणि भंगार एकत्र केलं आणि बारामतीच्या भंगारवाल्याच्या बरोबर जाऊन त्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा उकिरडा निर्माण केला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांना नम्र अभिवादन करून आज महायुतीचे लोकप्रिय उमेदवार खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे यांचा पुन्हा अर्ज भरण्यासाठी आणि या विश्वगुरू नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा साथ देण्यासाठी लोखंडे साहेबांना आपल्याला पुन्हा एकदा दिल्लीला पाठवायचं आहे आणि म्हणून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेल्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, 10 वर्षामध्ये नरेंद्र modi साहेबांनी काय काम केलं आणि ह्या 1.5 वर्षामध्ये माननीय shinde साहेब, fadanvis साहेब आणि jitdada यांनी काय काम केलं हे सांगण्यासाठी ते स्वतः प्रत्यक्ष उपस्थित राहणार आहेत, म्हणून त्यामध्ये मी काही जास्त वेळ घालवणार नाही. परंतु ह्या महाराष्ट्रातली जनता ही विसराळू आहे, त्यांना प्रत्येक वेळेस आठवण करून द्यावी लागते. आणि म्हणून गेल्या पंचवार्षिकला 19ला तुम्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला मॅन्डेट दिलं, 170 आमदार निवडून दिले, पण दुर्दैवानं आकड्यांचा खेळ असा जमला की उद्धव साहेबांनी भारतीय जनता पक्षाशी बेईमानी केली आणि काँग्रेस आणि शरद पवारांशी हातमिळवणी करून ह्या महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली आणि भारतीय जनता पक्षाला धोका दिला.
मित्र, आपली पूर्वीची सकाळ गावामध्ये वासुदेव यायचा आणि वासुदेवाच्या घंट्याने आपण जागं व्हायचो. पण आज जर आपण पाहिलं तर प्रत्येक शहरामध्ये नगरपंचायत, नगरपालिका आणि ग्रामपंचायत यांची घंटागाडी येत असते. त्या घंटागाडीचं ब्रीद काय असतं? सुका कचरा, ओला कचरा आणि भंगार वेगवेगळं करा. पण 19ला मॅन्डेट भाजप सेनेला असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी बेईमानी केली. ओला कचरा, सुका कचरा आणि भंगार एकत्र केलं आणि बारामतीच्या भंगारवाल्याच्या बरोबर जाऊन त्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा उकिरडा निर्माण केला. आज या महाराष्ट्राच्या राजकारणाचा पूर्णपणे उकिरडा झालेला आहे. कुठल्याही माणसाचा, कुठल्याही मतदाराचा आज नेत्यावर किंवा कार्यकर्त्यावर विश्वास राहिला नाही. याला कारण कोण असेल तर मित्र, आपल्याला चांगलं आठवत असेल, एखादं घर जर चांगलं चाललं आणि त्या घरामध्ये जर एखादी अवदसा घुसली तर त्या घराचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तसंच आमच्या मातोश्रीचं चांगलं चाललं होतं, भाजप सेनेचं चांगलं प्रेम होतं, 25 वर्षाची युती होती, चांगले नांदत होते, पण त्या घरामध्ये संजय राऊत सारखी एक अवदसा घुसली आणि मातोश्रीचं वाटोळं झालं. आणि आज संजय राऊत आणि उद्धव ठाकरे ही दोन माणसं जर सोडली तर शिवसेनेमध्ये प्रचाराला सुद्धा माणूस राहिला नाही. बाळासाहेब ठाकरेंचं अष्टप्रधान मंडळ होतं, त्यांच्याबरोबर दत्ताजी साळवी होते, दत्ताजी नलावडे होते, प्रमोद नवलकर होते, मनोहर जोशी होते, सुधीर जोशी होते, लीलाधर डाके होते, मधुकर सरपंच होते. असे अष्टप्रधान मंडळ त्यांच्या विचाराशिवाय शिवसेना प्रमुख कुठलंही काम करत नव्हते. मला चांगलं आठवतंय, ज्यावेळेस विखे साहेबांच्या बाय इलेक्शनला इथं शेजारी सभा होती, साहेब आणि मी सन अँड सेंट हॉटेलमधून एका गाडीमध्ये निघालो. मला खासदार बाळासाहेब विखे साहेबांनी कानामध्ये सांगितलं, शिवाजी साहेबांना माझा एक निरोप दे. म्हटलं काय देऊ? साहेब सतत सोनिया गांधीला पांढऱ्या पायाची म्हणतात म्हणे. आमच्या महिला अजूनही काँग्रेसला मानणारे आहेत, आम्ही आत्ताच काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आलेलो आहे, फक्त साहेबांना सांगा, साहेबांना सांगा सोनिया गांधीबद्दल बोलू नका. इथपर्यंत गाडी आली. मी बाळासाहेबांना म्हटलं, साहेब खासदारांचा आपल्याला एक निरोप आहे. म्हणे काय निरोप आहे? खासदारांनी निरोप दिला की सोनिया गांधींच्या बद्दल एक शब्दही बोलू नका. साहेबांनी ड्रायव्हरला सांगितलं गाडी थांबव. मला म्हणे उतर गाडीतून. मी काय पोपटात पिंजऱ्यातला पोपट आहे का तुम्ही सांगायचं आणि मी बोलायचं? एवढ्या सोनिया गांधीबद्दलच्या आणि काँग्रेसबद्दलच्या तीव्र भावना बाळासाहेबांच्या असताना सोनिया गांधींच्या पाया पडायला उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव गेले आणि सत्तेच्या खुर्चीसाठी या महाराष्ट्राच्या जनतेची बेईमानी केली.
आज काय भाषणं करतायत? आमची सत्ता आली तर आम्ही मोदींना आणि शहांना जेलमध्ये टाकू, आम्ही याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू. अरे 2.5 वर्ष तुमची सत्ता होती, महाविकास आघाडी. ती महाविकास आघाडी नव्हती, ती महिला विरोधी आघाडी होती. यांची सत्ता स्थापन झाली आणि यांनी काय केलं? पहिल्यांदा जर काय केलं असेल तर कंगना राणावतचं भिताड पाडलं. कंगना राणावतच्या मागे लागले. संजय राऊतनं पत्राचाळवरून शिर्के मॅडमला शिव्या दिल्या. नवनाथ राणा नुसतं मला हनुमान चालीसा म्हणायचं म्हटल्या तर 14 दिवस नवनाथ राणांना जेलमध्ये टाकलं. पती आणि पत्नी दोघांनाही जेलमध्ये टाकलं. दिशा सालियन आणि सुशांत राजपूत यांचा संशयास्पद मृत्यू झाला. त्या मृत्यूची चौकशी व्हावी म्हणून मागणी केली तर त्या संपादकाला जेलमध्ये टाकलं. सैनिक, माजी सैनिकांना मारहाण केली. आमच्या पालघरच्या साधूंचं हत्याकांड घडवलं. 2.5 वर्षात काय काम केलं? तर हिंदुत्व विरोधामध्ये तुम्ही आजपर्यंत काम केलेलं आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांना त्यांच्या सेलाटीपालांना हिंदुत्वावर बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. आणि म्हणून आपण निश्चितपणे या निवडणुकीमध्ये ज्यांनी श्रीराम मंदिर बांधलं, ज्यांनी काशी विश्वेश्वराचं देवालय मुक्त केलं, जे जे मथुरेचं देवालय मुक्त करणार आहेत, हिंदुत्वाची कस घेऊन हा देशामध्ये हिंदू जगला तरी राष्ट्र जगेल ही संकल्पना घेऊन modi साहेब पुढे आहेत. म्हणून modi साहेबांना साथ देण्यासाठी आपल्या सर्वांना कुठल्याही परिस्थितीमध्ये लोखंडे साहेबांना निवडून द्यायचं. मित्र हो, काल परवा संजय राऊत भाषण करताना काय म्हटले? भारतीय जनता पक्षाच्या एक उमेदवार आहे नवनीत राणा, त्यांना ते नाचा म्हटल्या, नाचा म्हटले, ही नाचीन नाचीन उभी केली. अहो संजय राऊत, तुम्हाला आठवण करून देतो, तुमच्या मुलाच्या लग्नामध्ये तुम्ही सुप्रिया सुळेच्या कमरेला मिठी मारून डान्स केला. काय केलं तुम्ही? साहेबाच्या पकडून नाड्या, साहेबाच्या पकडून नाड्या, सत्य साहेबाचे पकडून पाय सत्तेच्या मिळवल्या नाड्या आणि बाईच्या कमरेला इळखा मारून नाचतोय हर्बल भाड्या. या मुंबईमध्ये ड्रग्ज माफिया जे होते त्या ड्रग्ज माफियांच्या पाठीमागे संजय राऊत उभे होते. त्या ड्रग्ज माफियाचं मोडून काढण्यासाठी shinde साहेब आणि fadanvis साहेब यांनी राजकारणामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ड्रग माफिया मुक्त झाले पाहिजे. आणि आमचे आदित्य ठाकरे सांगतात मुंबईची नाईट लाईफ झाली पाहिजे, मुंबईची नाईट लाईफ झाली पाहिजे. कशासाठी झाली पाहिजे? या गंजणींसाठी नाईट लाईफ झाली पाहिजे का? अरे दिशा सालियन यांच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये तुम्ही आताही काही बोलत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो मित्र हो, कसली माता कसल्या भगिनी वासनांचे थैमान इथे, कसली माता कसल्या भगिनी वासनांचे थैमान इथे, या सैतानाच्या पुत्रांना तर मोकळे मैदान इथे, या सैतानाच्या पुत्रांना तर मोकळे मैदान इथे. भिवू नकोस पुत्रा, अरे मुख्यमंत्री तुझा बाप आहे, भिवू नकोस पुत्रा, मुख्यमंत्री तुझा बाप आहे. मग बलात्कार करण्यामध्ये असे कोणते बाप आहे?
आणि म्हणून आज हा महाराष्ट्र सडवण्याचं, महाराष्ट्र किडवण्याचं, त्याचा उकिरडे करण्याचं काम ज्या महाआघाडीने केले त्या महाआघाडीला धूळचारा आणि भारतीय जनता पक्ष शिवसेना महाआघाडी युतीचे महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या धनुष्यबाणावर मतदान करा आणि त्यांना प्रचंड मतानं मोदीजींना साथ देण्यासाठी दिल्लीत पाठवा. दिल्लीत 400 पार होणार आहे. आपला उमेदवार 400 वर नसला पाहिजे, आपला उमेदवार पहिला असला पाहिजे. मोदींच्या रांगेत पहिल्या रांगेत बसणारे सदाशिव लोखंडे असले पाहिजे. आणि त्यासाठी आजपासून सगळ्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं. 13 तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये धनुष्यबाण हे चिन्ह सोडून कुणाचाही विचार करायचा नाही. 13 तारखेला जास्तीत जास्त मतदान घडवून आणायचं आणि लाखोच्या संख्येनं लोखंडे साहेबांना विजय करायचं, हीच विनंती तुम्हाला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.